कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजने या तिघा पत्रकारांवर पार्किंगमधील गुंडांनी जीवघेणा हल्ला करत बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हॉइस ऑफ मीडिया राहुरी तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध केला गेला. या गुंडांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. तर या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलं गेलंय. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख, उत्तरनगर जिल्हाध्यक्ष महेश रक्ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन दिलं गेलंय.
नुकतंच त्र्यंबकेश्वरमध्ये साम टी व्ही, झी चोवीस तास आणि पुढारी चॅनलच्या ब्युरो चीफला वृत्तांकन करण्यासाठी गेले असता तेथील गावगुंडांनी मारहाण केल्याचा प्रकार घडला. सर्वप्रथम त्या मारहाणीचा आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना राहुरी तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि ते सदर घटनेतील जे ते गावगुंड असतील त्यांच्यावर कडक कडक कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने केली असून राहुरीत जाहीर निषेध व्यक्त करत तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना याबाबतचे निवेदन दिलं आहे.
तर या निवेदनावर विलास कुलकर्णी, शरद पाचरणे, तालुकाध्यक्ष गोविंद फुनगे, उपाध्यक्ष श्रीकांत जाधव, सचिव अनिल कोळसे, आकाश येवले, बंडू म्हसे, सोमनाथ वाघ, श्रेयश लोळगे, मनीष पटेकर, आकाश येवले, ऋषी राऊत, विजय भोसले, राजू आढाव, सागर भालेराव यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.